मागील निवडणुकीत ज्या गावात मतदानाची टक्केवारी कमी झाली ती वाढावी म्हणून प्रशासनाच्या वतीने स्वीप कक्षाच्या माध्यमातून हदगाव तालुक्याचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश कांबळे आणि तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाचे महत्त्व सांगून जनजागृती करण्यासंदर्भात आवाहन आणि विनंती करण्यात आली आहे.
हदगाव हिमायतनगर मतदारसंघांतर्गत स्वीप कक्षाच्या वतीने हदगाव तालुक्यातील मागील मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार विधानसभेत पाहता पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मतदान असलेली आणि अतिसंवेदनशील असलेली मतदान केंद्रे तथा गावे या ठिकाणी स्वीप कक्ष अध्यक्ष किशनराव फुले, सूर्यकांत बादशे, सदस्य अरविंद सूर्यवंशी, संदेश चोंडेकर, देवकांबळे, उदयकुमार, दत्तात्रय पवळे, सुधाकर औरादकर आणि सर्व सदस्यांनी सर्व गाव अंतर्गत आखाडा वस्ती बांधव यांना मतदानाचं महत्त्व सांगून जनजागृती करण्यासंदर्भात आवाहन आणि विनंती केली आहे. तसेच सर्वांना मतदानाची शपथ देण्यात आली. यावेळी स्वीप कक्षाचे संपूर्ण अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.